नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, हिंदू धर्मात मंदिरे केवळ देवाच्या उपासनेचे केंद्र नाहीत, तर लोक आध्यात्मिक उन्नतीसाठी मंदिरांना भेट देतात. वेगवेगळ्या मंदिरांना भेट देण्याचे काही नियम आहेत. जसे काही मंदिरांमध्ये रात्री जाता येत नाही, तर काही मंदिरांमध्ये महिलांना जाण्यास मनाई आहे, तर काही मंदिरांमध्ये पुरुषांना जाण्यास मनाई आहे. काही मंदिरात सोबत चामड्याच्या वस्तू घेऊन जाता येत नाहीत, तर काही मंदिरांमध्ये पारंपरिक परिधानातच प्रवेश मिळतो. यासोबतच दुपारच्या वेळी मंदिरात जाणे देखील अशुभ मानले गेले आहे. पण यामागे काय कारण आहे जाणून घेऊया. याविषयी धार्मिक ग्रंथांमध्ये काय लिहिले आहे. तर मंडळी, धार्मिक ग्रंथांमध्ये असे लिहिले आहे की देव दुपारच्या वेळी विश्रांती घेतात, त्यामुळे यावेळी भक्तांनी मंदिरात जाऊ नये. यावेळी मागितलेल्या इच्छा देवांपर्यंत पोहोचत नाहीत. यामुळेच हिंदू धर्मातील प्रसिद्ध मंदिरांचे दरवाजे दुपारच्या वेळी बंद केले जातात, जेणेकरून विश्रांती घेणाऱ्या देवी देवतांना कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरे जाव जावे लागू नये अशी मान्यता आहे. दुपारच्या वेळी मंदिरात न जाण्याचे आणखी एक कारण म्हणजे या काळात आपल्या शरीरात आळस भरलेला असतो. आपण सकाळ संध्याकाळ जेवढे उत्साही असतो तेवढा उत्साह दुपारी आपल्याला जाणवत नसतो. अशा परिस्थितीत दुपारी मंदिरात प्रवेश केला तर पूजा करावीशी वाटत नाही. त्यामुळे दुपारी मंदिरात जाणे योग्य मानले जात नाही. त्याचवेळी जेव्हा तुम्ही सकाळ संध्याकाळ ऊर्जेने भरलेले असता तेव्हा तुम्हाला पूजा करावीशी वाटते. या काळात देव देखील जागृत अवस्थेत असतात आणि तुमची प्रार्थना त्यांच्यापर्यंत सहज पोहोचते. त्यामुळे हिंदू धर्मात मंदिरात जाण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळ ही सर्वोत्तम वेळ मानली जाते. आता शास्त्रानुसार दुपारच्या वेळी घरातील मंदिरातही पूजा करू नये. या काळात पूजा केल्याने देवांची झोप भंग पावते. दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत कुठेही पूजा करू नये असे सांगितले जाते. मग ते मंदिर असो किंवा घरातील प्रार्थनास्थळ. या काळात तुम्ही एकटे बसून मंत्रोच्चार करू शकता किंवा देवाचे ध्यान करू शकता. असे करणे तुमच्यासाठी शुभ सिद्ध होते. मंत्राचा जप आणि ध्यान केल्याने तुमची आध्यात्मिक प्रगती होते आणि तुमच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा वाढते. मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.